हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही लस्सीचा व्यवसाय बंद करणार आहोत, कारण आम्ही कंटेंटसाठी व्हिडिओ काय ठेला लावला असं या ऋतुजा महानुभाव 6351 या ताईचं असं मत आहे. ह्या ताईचं आणि माझं काही घेणं देणं नाही. तर या ताईने स्पेशली हा व्हिडिओ बघायचा की कसं आहे ताई, तुम्ही जे आरोप लावलेले आहेत की बाबा आम्ही फक्त याच्यासाठी व्हिडिओ म्हणजे ठेला टाकलास किंवा लस्सी सेंटर टाकलं, एकही कस्टमर दिसत नाही. तर मला तुम्हाला एकच प्रश्न आहे की बाबा हे जे रोजची मी 10-12 लिटर लस्सी बनवतो हे कुठं जाते? काय मी फेकून देतो की मी एकटी पितो रोजची 10-12 लिटर लस्सी? म्हणजे काय बोलावणं, काही लोकांना अजिबात डोकं नाही. अजूनही काय म्हणते की बाबा पानसट व्हिडिओ आहे तर तू ना मोबाईलला तिखट मीठ वगैरे टाकत जा आणि नंतर चाटू चाटू माझे व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुला पानसट लागणार नाही. बरोबर ना मित्रांनो?
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर इथं सकाळ झालेली होती आणि आज गुरुवार होता, म्हणून गणेशजीने मला फुलं वगैरे आणून दिलेली होती, फूल आणि स्वामींच्या फोटोला हार. आणि आता ते निघालेले आहेत त्यांच्या ड्युटीवर. तर मग मला जायला उशीर होतो म्हणून मी सकाळीच त्यांना फराळाचं म्हणजे भगर करून दिलेली आहे आणि भगर घेऊन ते निघालेले आहे आता त्यांच्या ड्युटीवर. तर मला सांगा आता तुम्ही की मी माझं संसार सावरण्याचा प्रयत्न करत आहे आणि भरपूर लोकांना ते आवडत पण आहे की माझा संसार व्यवस्थित होत आहे. मोडलेला संसार मी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, परंतु काही लोकांना ते सहन होत नाही. लस्सी सोडून घरी चहा प्यायला आले तुम्ही. की माझ्या मूळ पाहायला आले? तुम्हाला वाटलं खरंच येत नाही आधी, आहे ना? मी येणारच होती, झालं मग आता. तर या ताईचं असं म्हणणं आहे की फक्त तुम्ही हे याच्यासाठी व्हिडिओसाठी टाकलं का? अरे बाबा, आमच्या शॉप आहेत, आमच्या शॉपची ॲड आम्ही स्वतःच करत आहोत आणि भरपूर मला त्याचा फायदा झाला. जे खेड्यापाड्यावर लोक माझे व्हिडिओ बघतात ते आमच्या शॉपला लस्सी प्यायला येत आहे. आल्याबरोबर ते विचारतात, ताई कुठं आहेत, ताई नाही आहेत का शॉपला, ताई कधी येतात? तर माझ्या शॉपची ॲड मीच करत आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम होत आहे? मग हे 10-12 लिटर लस्सी तुम्ही पिता का की आम्ही ती फेकून देतो? एवढा मोठा खर्च कोणी व्हिडिओसाठी करते काय? म्हणजे काय बोलाव ना हे, म्हणजे तुमचंच तुम्हाला समजत नाही बाबा. म्हणजे काय बोलसान, काय आरोप लावसाल आणि बिनबुळाचे आरोप लावणं हे तुमची ना हे झालेली आहे, सवय झालेली आहे. पण तुम्हाला किती भुंकायचं आहे माझ्या नावाने भुंका, किती मला तुम्हाला नावं ठेवायची आहे ठेवा, कारण मला माहिती आहे की तुम्ही तोंडावर पडणार आहे. कारण मी एवढा मोठा खर्च लावलेला आहे, एवढी मोठी आता ही जी तुम्हाला ही मातीची भरती दिसत आहे ना, हे पूर्ण इथं खड्डा होता, तर मी इथं 3 टाल्या म्हणजे 3 ट्रक माती टाकलेली आहे. ती झालेली आहे साधारणतः 7 ते 8 हजाराची. आम्ही रोजचा खर्च लावत आहे. कशासाठी लावत आहे की मला आता स्वतःचा व्यवसाय लावायचा आहे, कारण याच्या त्याच्या हाताखाली गुलामगिरी केल्यापेक्षा आपला व्यवसाय कधीही चांगला असतो. आ? अम्मा, कुठे गेला होता मग तू? लस्सी प्यायला?
पाहिलं.
पिली का लस्सी?
ती पप्पा मध्ये.
पप्पाने दिली होती लस्सी तुला?
हाव. हाव.
कशी होती?
गय गय.
गोड गोड होती?
हाव.
लस्सी गोड गोड होती. आप्पा, ते आप्पाले म्हणा तुम्ही पिली का?
आप्पा तुम्ही काय?
तुम्ही पिली का म्हणा?
तुम्ही काय?
खानावळ दिसायला का तुम्ही?
आ?
खानावळ.
हो, असले डब्बे तर सांगा बरं.
ज्वारीची भाकर.
हो हो. नंतर मी दुपारी त्यांच्या शॉपवर गेली, ती माती वगैरे किती टाकली ते बघून आली. स्वराज आणि मी घरी आलो आणि घरी आल्यानंतर कालचा गुरुवार होता, तर आम्ही गेलो होतो केंद्रात. केंद्रात गेल्यानंतर मस्तपैकी स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं आणि इथं गुरुवार होता म्हणून नारळ आणि एक मस्तपैकी खडीसाखर, गुलाबाचं फूल वगैरे स्वामींच्या चरणी ठेवून दिलेलं आहे की आम्हाला आमच्या व्यवसायात बरकत दे, आमचा व्यवसाय छान चालू दे आणि सर्व काही आहे जे तुम्हीच आहात, जे काही आयुष्यात चालू आहे ते सोसण्याची किंवा ते त्या गोष्टीला सामोरे जाण्याची मला ताकद द्या. आणि गुरुवार होता म्हणून स्वामी दर्शनाला गेले. स्वराजलाही घेऊन गेली. स्वराजला इथे पैसे दिलेले आहे दानपेटीत टाकायला, त्याने टाकलेले आहेत. आणि खूप प्रसन्न आणि छान वातावरण असते जेव्हा की आपण केंद्रात जातो. इथं खूप सारे लोक मला ओळखीचे पण भेटले होते. तर आता या ताईला अजून ह्या ताई म्हणतात की पानचट व्हिडिओ असतात, तर मला त्यांना सांगायचं आहे, ताई माझे व्हिडिओ पानचट असतात म्हणजे तुम्ही चाटून बघता का माझे व्हिडिओ? कारण टेस्ट तेव्हाच समजते जेव्हा आपण ते चाटतो किंवा ते आपण सुंगतो किंवा ती आपण खातो. तर मग तुम्ही माझे व्हिडिओ सुंगता की खाता की चाटू चाटू बघता, मला तेच कळत नाही. तुम्हाला म्हणजे माझे व्हिडिओ पानचट दिसतात, बरोबर ना? एखादी भाजी जर आपल्याला आवडत नाही ना, ते आपण खात नाही, बरोबर? मग मी तुम्हाला आवडत नाही, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही, तर ते तुम्ही बघू नका ना. परंतु तुमच्या याच्यात आहे अडी, ती करते वळवळ वळवळ आणि माझे व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
दूध आणलेलं आहे, ते तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं सगळा स्वयंपाक रेडी आहे, बघू शकता. जेवणाची तयारी एकदम रेडी आहे, पण साहेबांचा मेकअप झालेला नाही. आवाज कमी कर, आवाज कमी कर.
आता माझा नवरा तिथं दिवसभर उभा राहतो, त्याचा तर चॅनलही नाही आहे, मग तो कशासाठी उभा राहतो तिथं? लस्सी विकण्यासाठीच राहतो ना, दिवसभर उन्हात उभे राहतात. आणि छानपैकी आमचा व्यवसायसुद्धा छान चालत आहे, पैसेसुद्धा घरात येत आहे. कशासाठी की माझा संसार मला चांगला चालवायचा आहे आणि दोघां मिळून व्यवसाय केला तर इन्कम छान होते आणि एकमेकाला सपोर्ट.
तुम्हाला वॉर्निंग आहे हा.
बाबाची वॉर्निंग आहे तुम्हाला म्हटलं.
आम्हाला ठेव तिकडून, तुम्ही जा तिकडून.
हो का? अजिबात त्याले कारंजाले पाठवायचं नाही. मीच होळी झाली की दुसऱ्या दिवशी दुकान शॉप पाहायला येणार आहो. ठीक आहे ना? हां.
दुसऱ्या दिवशी.
हा, काय हो गणेशजी? दाखव बेटा, काय वाचून आला तू? फोटो दाखव, फोटो जवळ दाखव, जवळ. ते वाचत आहेस तू? तर ऋतुजा ताई 6351, तुमची इथं मी कमेंट लावत आहे. तर या ताईचं असं म्हणणं आहे की फक्त व्हिडिओसाठी तुम्ही हे लावलं काय, म्हणजे शॉप लावलं काय, कस्टमर तर दिसतच नाही. आणि त्याच्यानंतर अजून म्हणते पानचटपणा. तर मला ताई तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही म्हणताय की फक्त व्हिडिओसाठी तुम्ही लस्सी सेंटर टाकलं काय, तर मला तुम्हाला उत्तर द्यायला आवडेल. कसं आहे, आपल्या स्त्रियांना लय घाण सवय आहे. कशी की आपण स्वतःचं ठेवतो झाकून आणि दुसऱ्याचं वाकू वाकू बघतो. जास्त दूर जाण्याची गरज नाही. तुम्ही कितीही व्यस्त असू द्या, पण एखाद्याचं भांडण असू द्या, बघा तुम्ही किती काळजीनं पाहायला जाता, बरोबर ना? आणि राहिला माझ्या व्यवसायाचा विषय की मी व्हिडिओसाठी टाकलं काय, जर तुम्हाला असं वाटत असेल की मी फक्त व्हिडिओसाठी म्हणजे 50, म्हणजे 30 ते 35 हजार गाडीला लावले, वरचं मी एवढं मोठं सामान घेतलं, बरोबर, एवढा मोठा खर्च लावला मी फक्त व्हिडिओसाठी, तर ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं मी व्हिडिओसाठी खर्च लागला. आता माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही दिवसभर तिथं बसा, मग माझं जिथं शॉप आहे तिथं तुम्ही रिकामचोट्ट तुम्ही दिसतच आहे, कारण तुम्ही एवढं म्हणजे माझ्या याच्यावरून जज करत आहे. तुमच्या माहितीसाठी कस्टमर असताना मी व्हिडिओ काढत नाही, कारण कोणाला न विचारता मी कोणालाच व्हिडिओमध्ये घेत नसते, बरोबर. आणि मी कशाला माझ्या कस्टमरांचा व्हिडिओ काढू? आणि राहिला विषय की व्हिडिओसाठी लस्सी सेंटर लावलं, तर मला सांगा, मी हे रोजची 10-12 लिटर जे लस्सी बनवतो त्याचे व्हिडिओ मी डेली टाकत आहे. मग ते 10-12 लिटर लस्सी जाते कुठं? आम्ही पिऊन तर घेत नसेल आणि आम्ही रोज फेकूनही देत नसेल. एवढं म्हणजे लक्ष्मी आहे ती, दूध म्हणजे लक्ष्मी आहे, फेकून तर देतच नसेल आम्ही, मग जाते कुठं? आता हा तुम्हाला माझा प्रश्न आहे. आणि राहिला पानचटपणा, तुम्ही माझे व्हिडिओ असे चाटून बघता का? चाटता का माझे व्हिडिओ? तर मग एक काम करा, तुम्ही तुमच्या मोबाईलला मीठ, तिखट मीठ सगळं लावत जा आणि नंतर माझे व्हिडिओ बघत जा, कारण बहुतेक तुम्ही असा मोबाईल चाटू चाटू व्हिडिओ बघता, म्हणून तुम्हाला माझे व्हिडिओ पानचट दिसतात, बरोबर. कारण कसं आहे की मी शक्यतो तुमच्यासारख्या लोकांना बोलणं, उत्तर देणं सर्व बंद केलेलं आहे, परंतु काही लोक असे आहेत ना, त्यांचे तोंड ठेचल्याशिवाय त्यांना समजत नाही.
तर इथून पुढं कमेंट म्हणजे व्हिडिओ पाहायचे असेल तर पहा, नाही तर तुम्हाला हात जोडून माझी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही व्हिडिओसाठी शॉप लावलं, आमचे व्हिडिओ पांचट आहे, तर तुम्ही बघू नका ना, तुम्ही स्वतःला कंट्रोल करणं शिका, बरोबर? कारण माझं चॅनल आहे, माझा नेट आहे, माझा मोबाईल आहे, मी कोणते चॅनल कोणते व्हिडिओ टाकायचे कोणते नाही हा सर्वस्वी माझा निर्णय आहे, बरोबर ना? तर इथून पुढे लक्ष ठेवायचं, मला बोलताना 10 वेळा विचार करायचा, नाहीतर मग बघा.